नमस्कार मंडळी, आपण पोहोचलेलो आहे तारकेश्वर जे मंदिर आहे, ह्या मंदिराच्या बाहेर बाजूस आणि इथं गेट बंद आहे, त्यामुळे आपण मधल्या म्हणजे चोरीच्या रस्त्यानं म्हणजे आपण घुसून जाऊ दुसऱ्या ह्याच्यात. तर दुसऱ्या ह्याच्यात दुसऱ्या दरवाजातून मी आत इथं घुसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं रस्ता खरोखर घाण आहे, म्हणजे स्वच्छतेची गरज आहे, ही स्वच्छता इथं केलेली नाही. हे बघा, इथं कुत्रा बसलेला आहे आणि हेच बघा तुम्ही किती घाण या ठिकाणी पडलेलं आहे. पण ओव्हरऑल जर निसर्ग बघितला तर हा अतिशय सुंदर आहे, फक्त स्वच्छतेची जी गरज आहे ती इथे केलेली नाही. तर चला मग जाऊ. तर फायनली आपण मंदिरापाशी पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता. हे आहे सुंदर असे मंदिर, तारकेश्वर मंदिर, जे की येरवडा या ठिकाणी आहे आणि येरवडा बसस्टॉपपासून फक्त हे 100 मीटर अंतरावर आहे, स्वारगेटपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे आणि पुणे स्टेशनपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण जाऊ मंदिरामध्ये. तर आत मंदिरामध्ये तसं बघितलं तर टोटल 3 मंदिर आहेत. तर ते तिन्ही मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत. तर ही आपण एंट्री केलेली आहे. तर या इथे एक समोर मंदिर आहे, ते मंदिर पहिलं आपण बघणार आहे. तर हे मंदिर कोणाचं आहे, तर त्याच्यात इथे इन्फॉर्मेशन दिली की पुजारी व सेवकांना आम्ही पैसे देतो म्हणून, म्हणजे देणगी द्या असं थोडक्यात सांगितलेलं आहे. तर हे पहिल्या मंदिरात आलं आहे, हे दत्ताचं मंदिर आहे. तुम्ही बघू जय गुरुदेव दत्त असं म्हणून या मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं आणि या मंदिरातून बाहेर आलो. तर चला मग जाऊ पुढच्या मंदिरात. तर पुढचं मंदिर आहे शिवशंकरांचं. तर या शिवशंकरांच्या मंदिरात जाऊ आपण. हे मंदिर मेन मंदिर आहे आणि हे मंदिर बाकीच्या मंदिरापेक्षा खूप मोठं मंदिर आहे. तर हे बघू शकता मंदिर कसं आहे. बाकीच्या म्हणजे इथं जे मंदिर आहे त्यातील खूप, आणि पहिलेच आपण बघतोय कासव, प्रत्येक मंदिरामध्ये ज्या पद्धतीचं कासव असतं त्या पद्धतीचं या ठिकाणी कासव आहे. आणि त्यानंतर आपण आज जाणार आहोत. तर जिथे शंकराची पिंड आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी नंदी असतो, असं या ठिकाणी नंदी आहे. नंदीचं दर्शन घेतलं आणि आज जाऊ आपण मंदिरात. तर मधील ह्याच्यातनं आत जाऊ म्हटलं तर नाही, ह्यांनी व्यवस्था केलेली, म्हणजे एका बाजूने आत जायचं आणि दुसऱ्या बाजूने बाहेर जायचं अशी व्यवस्था केलेली आहे. आणि जे मध्ये होतं ते डायरेक्ट. तर पहिलं हे मंदिर आहे राम लक्ष्मण सीता हे मंदिर आहे. त्यानंतर आपण पिंडीपाशी चाललेलो आहे आणि या ठिकाणी पिंडीचं काम पुजारी जे आहेत, जे म्हटलं की सेवक जे काम करतात, जे पैसे देऊन काम करतात, त्यांची पूजा चाललेली आहे. हे पूजेचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि किती सुंदर अशी पिंड आहे ही तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पुजारी मामा या पिंडीची स्वच्छता वगैरे केलेली आहेत, पूजा करत आहेत. आणि त्यानंतर गणेशजी प्रत्येक मंदिरामध्ये असतात, तिथं गणेशजी यांचं दर्शन घेतलं आणि हनुमानजी यांचं दर्शन घेतलं. आणि त्याचबरोबर हे काळभैरव मंदिर आहे, यांचंही आम्ही या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. तर चला मग भाऊ बाहेर काय आहे आपण बघू. बाहेर अनेक मंदिर आहे ते बघू. तर हे रेणुका माते मंदिर आहे, हे अतिशय छोटं मंदिर आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि काचेच्या आतून तुम्ही मूर्ती बघू शकता, अतिशय सुंदर या ठिकाणी आहे ते. आणि चला मग जाऊ, अनेक मंदिर आहे इथं, ते एक बघू. आणि त्यानंतर मग तर हे बघू शकता, हे एक मंदिर आहे, साईबाबांचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी साईबाबांचं दर्शन घेतलं आणि इथं थोडा वेळ श्रीकृष्णाचं दर्शन घेतलं आणि हे दर्शन घेतल्यावर असं वाटलं की थोडा वेळ आपण विश्रांती करावी, कारण की अतिशय सुंदर मंदिर आहेत. या ठिकाणी थोडा वेळ मी थांबलो. तर या ठिकाणी लोक हे बॅडमिंटन वगैरे खेळत होते. मगाशी येताना एक रस्त्यानं आलो, जाण्यासाठी दुसरा रस्ता आहे. तर इथे सकाळी लोक व्यायामासाठी येतात. आणि हे बघा ओपन जिम, जी सर्वांसाठी खुले असते, पण या ठिकाणी लक्ष न दिल्यामुळे ही ओपन जिम काय परिस्थिती आहे तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कळवा.